गुरुवार तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस तुमच्यासाठी कसा असेल? आज तुमच्या आयुष्यात कोणते बदल होऊ शकतात? आज तुमचे नक्षत्र काय म्हणतात? मेष राशी. पैसा आणि आरोग्याच्या दृष्टीने आजचा दिवस तुमच्यासाठी शुभ राहील. नवीन नातेसंबंध जोडण्याची चांगली संधी मिळू शकते. तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी प्रगती करू शकता आणि तुमच्या प्रयत्नांना मान्यता मिळू शकते. वृषभ राशी. प्रेम आणि कुटुंबाच्या दृष्टीने आजचा दिवस तुमच्यासाठी शुभ राहील. तुम्हाला तुमच्या प्रियजनांसोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल आणि तुमच्यामध्ये खोल परस्पर संबंध विकसित होतील. तुम्हाला कामाच्या ठिकाणीही यश मिळेल आणि तुमच्या कामाला ओळख मिळेल. मिथुन राशी. कामाच्या दृष्टीने आजचा दिवस तुमच्यासाठी शुभ राहील. तुम्हाला तुमच्या कामात यश मिळेल आणि तुमच्या प्रयत्नांना मान्यता मिळेल. तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या आणि नियमित व्यायाम करा, याकडे तुम्हाला लक्ष देणे आवश्यक आहे. कर्क राशी. आर्थिक बाबतीत आजचा दिवस तुमच्यासाठी शुभ राहील. तुम्हाला नवीन स्रोतांकडून उत्पन्न मिळू शकते आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. तुम्हाला कामाच्या ठिकाणीही यश मिळेल आणि तुमच्या कामाला ओळख मिळेल. सिंह राशी. आरोग्य आणि कुटुंबाच्या दृष्टीने आजचा दिवस तुमच्यासाठी शुभ राहील. तुम्ही तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या आणि नियमित व्यायाम करा. कौटुंबिक सदस्यांसोबत तुमचे नाते घट्ट होईल आणि तुम्हाला त्यांचे समर्थन करण्याची संधी मिळेल. कन्या राशी. प्रेम आणि कामाच्या बाबतीत आजचा दिवस तुमच्यासाठी शुभ राहील. तुम्हाला तुमच्या प्रियजनांसोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल आणि तुमच्यामध्ये खोल परस्पर संबंध विकसित होतील. तुम्हाला कामाच्या ठिकाणीही यश मिळेल आणि तुमच्या कामाला ओळख मिळेल. तूळ राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी सामान्य असेल. तुम्हाला तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करावे लागेल. नवीन धोरणात्मक किंवा सामाजिक संबंध तयार होऊ शकतात. वृश्चिक राशी. आरोग्याशी संबंधित समस्यांचे निराकरण करण्यासाठी आजचा दिवस तुमच्यासाठी असू शकतो. तुम्हाला तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. तुमच्या खाण्याच्या सवयी आणि व्यायामाबाबत तुम्ही आरोग्यदायी नियमांचे पालन करत असल्याची खात्री करा. धनु राशी. आर्थिक बाबींमध्ये संतुलन आणण्यासाठी आजचा दिवस तुमच्यासाठी असू शकतो. तुम्ही तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवाल आणि तुमच्या बजेटनुसार खर्च कराल याची काळजी घ्यावी लागेल. मकर राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी नवीन नातेसंबंध जोडण्याचा दिवस असू शकतो. एखादा नवीन मित्र किंवा जोडीदार तुमच्या आयुष्यात येऊ शकतो. नातेसंबंध मजबूत करण्यासाठी तुम्हाला वेळ द्यावा लागेल आणि इतरांना मदत करण्यासाठी पुरेसे नम्र व्हावे लागेल. कुंभ राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी व्यावसायिक संधींचा असू शकतो. तुम्हाला तुमच्या कामातून वेळ काढावा लागेल आणि नवीन योजना स्वीकारण्यासाठी तयार राहावे लागेल.
मीन राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी मनोरंजन आणि कलाशी संबंधित क्रियाकलापांचा दिवस असू शकतो. तुम्हाला तुमच्या आवडीच्या कामांसाठी वेळ काढावा लागेल आणि तुमच्या आवडीनुसार स्वतःला संतुष्ट करावे लागेल. तुमची दैनिक राशीभविष्य जाणून घेण्यासाठी कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.